नमस्कार, स्वाभिमानी टीव्ही न्यूज चॅनलच्या बातमीपत्रात आपलं लडिंग लांडोर बंगला येथे एकतीस जुलै रोजी साजरा होणारा भीमोत्सवानिमित्ताने मोहाडी पोलीस स्टेशन येथे बैठकीचे करण्यात आले आज आयोजन. भारतरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पदस्पर्शाने पावन पवित्र भीमस्मृती यात्रा लांडोर बंगला लडिंग येथे होणाऱ्या यात्रा उत्सवानिमित्ताने आज मोहाडी पोलीस स्टेशन येथे जिल्हा पोलीस प्रशासनातर्फे बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. दरम्यान आजच्या या बैठकीसाठी समस्त आंबेडकरी विचारधारेवर काम करणारे नेते, पदाधिकारी उपस्थित होते. बैठकीत एकतीस जुलै रोजी लडिंग लांडोर बंगला येथे निर्माण होणाऱ्या अडचणीचे निराकरण करून आंबेडकरी अनुयायांना लांडोर बंगला येथे जाण्यासाठी पोलीस प्रशासनासह वन विभागाने सहकार्य करावे, येणाऱ्या अडचणी दूर करण्यासाठी विशेष मोहीम राबवावी अशा सूचना आजच्या बैठकीत नेते पदाधिकाऱ्यांनी केल्या. दरम्यान बैठकीसाठी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे जिल्हा अध्यक्ष शशिकांत वाघ, वंचितचे शंकरअण्णा खरात, किरण तात्या जोंधळे, राज चव्हाण, नयनाताई दामोदर, सरोजताई कदम, अरविंद निकम, सुरेश अण्णा लोंढे, राजदीप आगळे यांच्यासह मोठ्या संख्येने आंबेडकरी अनुयायी उपस्थित होते.
आंबेडकर यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या किल्ले लळिंग लांडोर बंगला या ठिकाणी जी भीमस्मृती यात्रा प्रतिवर्ष भरत असते, या यात्रेच्या नियोजनासंदर्भात मोहाडी उपनगर पोलीस स्टेशन या ठिकाणी समस्त आंबेडकरी चळवळीच्या धुळे जिल्ह्यातील कार्यकर्ते, पदाधिकारी आणि नेते याची डी वाय एस पी साहेब उपासे यांच्या नेतृत्वामध्ये या ठिकाणी बैठक झालेली आहे. या बैठकीमध्ये ज्या असुविधा ल किल्ले ल लळिंग लांडोर बंगला या ठिकाणी एकतीस जुलैच्या दिवशी निर्माण होतात या विषयावर चर्चा करण्यात आली. काही सुविधांची मागणी त्या ठिकाणी करण्यात आली. त्यात प्रामुख्याने रस्त्याची मागणी जोर जोर धरत होती. या ठिकाणी अनेक वर्षापासून रस्त्याची मागणी होत असताना देखील रस्ता होत नाही. वंचित बहुजन आघाडीने देखील या संदर्भात निवेदन दिलेलं आहे आणि या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीने सुद्धा मागणी केलेली आहे की हा रस्ता बनवण्यात यावा. त्याचप्रमाणे त्या ठिकाणी शौचालय, पाण्याची सोय, त्याचप्रमाणे पोलीस बंदोबस्त आणि जे पार्किंगची व्यवस्था आहे या संदर्भात मागण्या ठेवण्यात आल्या. तसेच सुजातदादा आंबेडकर हे एकतीस जुलै रोजी लांडोर बंगला या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे पणतू आहेत आणि ते ते स्वतः त्या ठिकाणी येणार आहेत. त्या संदर्भात आम्ही पोलीस प्रशासनाला निवेदन दिलेलं आहे की पोलीस प्रशासनाने त्यांच्यासाठी से सेपरेट बंदोबस्त द्यावा, एक्सकॉट गाड एस्कॉट व्हेकल द्यावं आणि सुजातदादा आंबेडकरांचा ताफा हा चार चाकी गाड्यांसह वर जाऊ द्यावा अशी आम्ही त्या ठिकाणी S P D Y S P साहेबांना विनंती केलेली आहे. घराण्याचे वंशज आणि वंचित बहुजन आघाडीचे नेते सुजातदादा आंबेडकर हे एकतीस जुलै रोजी ल किल्ले लळिंग लांडोर बंगला या ठिकाणी येणार असून त्यांची बाईक रॅलीचं नियोजन धुळे शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यापासून आग्रा रोडने ते लळिंगपर्यंत लळिंग लांडोर बंगल्यापर्यंत केलेलं आहे. मी समस्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मानणाऱ्या, वंचित बहुजन आघाडीला मानणाऱ्या, बाळासाहेब आंबेडकरांना मानणाऱ्या व वंचित बहुजन आघाडीच्या पदाधिकाऱ्यांना, कार्यकर्त्यांना, शुभचिंतकांना विनंती करतो की त्या दिवशी आपण सकाळी अकरा वाजता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक, मध्यवर्ती स्मारक, बसस्टँडजवळ धुळे या ठिकाणी उपस्थित राहून उत्स्फूर्त प्रतिसाद द्यावा.